नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, प्रत्येक स्वामी भक्त स्वामींच्या प्रकट दिनाची ही आतुरतेने वाट पाहत असतो. दिवाळीसारखा हा स्वामींचा प्रकट दिन हा साजरा केला जातो. या वर्षी स्वामींचा प्रकट दिन 10 एप्रिल 2024 रोजी आहे, म्हणजेच बुधवारी आहे. आणि या दिवशी आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांनी स्वामींची नवीन मूर्ती घेतली असेल, ज्यांना स्वामी समर्थ महाराज यांची नवीन मूर्ती घ्यायची असेल तर त्यांनी देखील याच पद्धतीने स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालून स्वामींच्या मूर्तीची तुमच्या घरामध्ये स्थापना करायची आहे. आणि ज्यांच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती आहे, ज्यांना अजिबात माहिती नाही की स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, तर त्यांच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा आहे. उद्या स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि या निमित्ताने आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करतो. ज्यांना शक्य आहे ते दररोज पाण्याने अभिषेक करतात, परंतु उद्याच्या या खास दिवशी आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर आवर्जून अभिषेक करायचा आहे. तुमच्याही घरामध्ये जर का स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल तर तुम्ही थोडासा वेळ देऊन सकाळी थोडं लवकर उठून तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. बघा, आपण दररोज स्वामींकडे सेवा करून काही ना काही मागत असतो, तर उद्या स्वामी समर्थ प्रकट दिन हा असा दिवस आहे की या दिवशी आपल्याला स्वामींना काही देणं लागत असतं आणि आपण ते प्रसाद, लाडू, पेढे, मिठाई या स्वरूपात न देता आपण त्यांच्या सेवेच्या स्वरूपात त्यांना ह्या गोष्टी द्यायच्या आहे. सेवेच्या स्वरूपात आपण त्यांना देणं लागत असतो. तर आपण स्वामी समर्थ महाराज यांचा अभिषेक करून त्यांच्या सेवा करून दिवसभर होतील तितक्या सेवा करून आपण त्यांना त्यांचं देणं लागत असतो. तर बघा, आपल्याला अभिषेक करताना एक तामण घ्यायचा आहे किंवा तुम्ही एक मोठी ताटली घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे आणि यावर स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. तुमच्याकडे जर का गळती पात्र असेल तर तुम्ही मूर्तीवर गळती पात्र ठेवायचं आहे. म्हणजे बघा, आपण अभिषेक करताना ज्या सेवा करणार आहोत त्या सेवा तुम्हाला करता येईल, त्याचं पठण तुम्हाला करता येईल. आता प्रत्येकाचंच स्तोत्र मंत्र पाठ नसतात, तर तुम्ही गळती पात्र घ्या आणि ते गळती पात्र लावून तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक करा, म्हणजे तुम्हाला सेवा देखील म्हणता येतील. आता ज्यांची मूर्ती मोठी असेल त्या मूर्तीवर गळती पात्र ठेवता येत नाही, मग त्यांनी काय करायचं? बघा, त्यांनी एका तांब्यामध्ये पाणी घ्या आणि पळीने किंवा चमच्याने स्वामींच्या मूर्तीवर पाणी टाकत त्यांनी अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करताना सर्वात अगोदर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही 11 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. हे करत असताना आपल्याला अभिषेक करायचा नाहीये. सर्वात पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. हे अभिषेक न करता तुम्हाला म्हणायचं आहे. आता यानंतर तुम्हाला अभिषेक करायला चालू करायचा आहे. अभिषेक करताना सर्वात अगोदर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणायची गरज नाही. त्यानंतर एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं, एक वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. आता तुमच्याकडे जर का जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही 16 वेळा श्री सुक्तम म्हणू शकतात, 16 वेळा तुम्ही पुरुष सुक्तम म्हणू शकतात. आता हे आपल्या स्वामी समर्थ केंद्राच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ही सर्व स्तोत्र दिलेली आहेत. तुमच्याकडे जर काही पुस्तक नसेल तर तुम्ही ते आणून घ्या आणि त्यामध्ये बघून तुम्ही ह्या सेवा करायच्या आहेत. आता तुमच्याकडे पुस्तक नसेल, तुम्हाला हे पुस्तक अवेलेबल झालं नाही तर मग तुम्ही काय करू शकतात? मग तुम्ही अभिषेक करायचा नाही का, या सेवा करायच्या नाही का? तर बघा, तुम्ही यूट्यूबला हे स्तोत्र लावून द्या आणि हे स्तोत्र तुम्ही श्रवण करत तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे. बघा, तुम्हाला जर का म्हणायला येत नसेल, काहींना वाचायला येत नसेल, काहींकडे पुस्तक नसेल तर त्यांनी यूट्यूबला लावून द्या आणि ते तुम्ही श्रवण करू शकतात. यानंतर तुम्हाला एक वेळा पवमान सुक्तम तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, हे स्तोत्र तुमच्या फायनान्शियलचे जे प्रॉब्लेम असतात, पैशाचे जे प्रॉब्लेम असतात, ते प्रॉब्लेम जर का तुम्हाला असेल तर तुम्ही या सेवा करायच्या आहे. तुम्हाला या स्तोत्राने तुम्हाला पाण्याने स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. तर या सेवा तुम्हाला करून तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर राम रक्षा स्तोत्र यातील तुम्हाला 1 ते 10 ओव्या, 1 ते 10 कडवे तुम्हाला म्हणायचे आहे. बघा, या सर्व सेवा करताना आपल्याला फलश्रुती म्हणायची नाहीये. या सर्व सेवा करत तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. आता अभिषेक करण्यासाठी तुम्ही पाणी घेऊ शकतात, पंचामृत घेऊ शकतात. तुम्ही जर का नुसत्या पाण्याने अभिषेक करणार असेल तर या अभिषेक केलेल्या पाण्याचं तीर्थ तुम्ही घरातील सर्वांना प्यायला द्यायचं आहे किंवा तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये देखील टाकू शकतात. जर का तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा असेल तर तुम्ही अगोदर स्वच्छ पाण्याने अभिषेक करा, यानंतर पंचामृताने अभिषेक करा, त्यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. हे अभिषेक केलेलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, ज्यांना अजिबात टायमिंग नाही त्यांना नुसतं साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे, वाचायला येत नाही, मोबाईलसुद्धा नाही, मग अशांनी नुसतं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्ही या मंत्राचं नामस्मरण करत तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर स्वामींच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर एक लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा अंथरून घ्या. पिवळ्या कलरचा कपडा असेल, पिवळ्या कलरचं ब्लाऊज पीस असेल तर ते अंथरून घ्या. त्यावर तुम्हाला स्वामी समर्थांची मूर्ती ठेवायची आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून तुम्ही जर का नवीन मूर्ती आणलेली असेल तर थोड्याशा अक्षदा ठेवा. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही अगोदर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. हे सर्व करत असताना आपल्याला अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे. यानंतर या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे. तुम्ही आता पाटावर जर का मूर्तीची स्थापना किंवा मूर्तीची मांडणी करणार असाल तर तुम्हाला पाटावर अगोदर दुसरा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्याची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल लावून तुम्हाला दिव्याची पूजा करायची आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून तुम्ही दिवा हा पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा आहे. यावर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर का गणपतीची स्थापना करायची असेल तुम्ही पाटावर थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांना स्नान घालून अभिषेक घालून त्यांची स्थापना तुम्ही करू शकतात. गणपती बाप्पांना तुम्ही हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करू शकतात. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. आता यानंतर स्वामी समर्थ महाराज यांना हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर अतिशय प्रिय असलेलं हिना अत्तर तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीला लावायचं आहे. जर का तुम्ही नवीन फोटो घेतला असेल तर तुम्हाला नवीन फोटोची देखील स्थापना याच पद्धतीने करायची आहे. हिना अत्तर लावून घ्यायचा आहे. स्वामी समर्थांना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. हळदी कुंकू अजिबात लावायचं नाही. त्यानंतर तुम्ही जर का स्वामी समर्थांच्या मूर्तीला घालण्यासाठी साज आणले असतील, नवीन कपडे आणले असतील तर ते तुम्हाला घालून घ्यायचे आहे. टोप आणला असेल तर टोप घालून घ्यायचे, दागिने आणले असतील तर दागिने तुम्हाला घालून घ्यायचे आहे. यानंतर स्वामी समर्थ महाराज यांना तुम्हाला जर का पिवळी सोनचाफ्याची फुलं मिळाली तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. ती नाही मिळाली तर मग तुम्ही झेंडूची फुलं किंवा गुलाबाची फुलं देखील अर्पण करू शकतात. यानंतर तुम्हाला स्वामींना धूप दीप अगरबत्ती सर्व लावून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर बघा, स्वामींसाठी तुम्ही एका तांब्यामध्ये एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवू शकतात. एका वाटीमध्ये स्वामींसाठी तुम्ही प्रसाद ठेवू शकतात. मग खडी साखर ठेवा, ड्रायफ्रूट्स ठेवा, गूळ खोबरं ठेवा, गूळ शेंगदाणे ठेवा, तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता स्वामींचा प्रकट दिन असेल तर तुम्ही आवर्जून स्वामींच्या आवडीचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. मग यामध्ये तुम्ही बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू बनवून ठेवू शकतात किंवा तुमच्या यथाशक्तीने तुमच्याकडे जोही प्रसाद असेल तो प्रसाद तुम्ही ठेवू शकतात. यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांची आरती करायची आहे. बघा, या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकतात. नवीन आणलेल्या मूर्तीची स्थापना तुम्ही करू शकतात. नवीन आणलेल्या फोटोची देखील याच पद्धतीने तुम्ही स्थापना करू शकतात.
स्वामींसाठी तुम्ही जो प्रसाद ठेवणार आहे त्या प्रसादामध्ये किंवा नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे. तुळशीपत्राशिवाय स्वामी समर्थ महाराज आपला नैवेद्य ग्रहण करत नाही. नैवेद्य ठेवताना त्याच्या खाली वाटीखाली आपल्याला पाण्याने भरीव चौकोन किंवा भरीव मंडल काढून घ्यायचा आहे आणि यावर आपल्याला नैवेद्य किंवा प्रसाद हा ठेवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, परंतु यामध्ये सांगितलेली माहिती ही इतरांना देखील माहिती नसेल यासाठी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.